आपल्या तत्वावर ठाम असलेला, त्या तत्वाच्या अनुरूप विचारांची स्पष्टता असलेला, कुणाचीही भीडभाड न बाळगता रोखठोकपणे भाष्य करणारा, विकासाची तळमळ असलेला, मराठीचं मराठीपण जोपासण्यासाठी सर्व शक्तीनिशी कार्य करणारा, राज्यातीलच नव्हे तर देशातील एकमेव नेता म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा राज ठाकरे यांचा काल गुढीपाडव्याचा दसरा मेळावा पार पडला आणि त्यांनी या प्रसंगी केलेलं जे भाषण होतं ते नेहमीप्रमाणे तेवढंच प्रभावी, मुद्देसूद आणि अगदी अप्रतिम असं सुंदर होतं. त्यांनी सर्वच मुद्द्यांना म्हणजे सामाजिक, धार्मिक, राजकीय कोणताही मुद्दा असा त्यांच्या भाषणामध्ये आला नाही असा एकही मुद्दा राज्यातील आणि देशातील नव्हता. परंतु जर या भाषणाचा सारांश सांगायचा झाला तर केवळ तत्वाशी, तत्वावर ठाम असलेला किंवा विचाराची स्पष्टता असलेला किंवा विकासाची तळमळ असलेला, मराठीचं जोपा मराठी पण जोपासण्यासाठी प्रयत्न करणारा, हे सगळे असून चालत नाही. तर त्याच्यासाठी या गोष्टीला त्या निर्णयाची सुद्धा, निर्णय क्षमतेची सुद्धा जोड द्यावी लागते, तरच अपेक्षित राजकीय, सामाजिक जे काही फळ आहेत ते पदरात पडत असतात. आणि नेमकं दरवेळी सगळ्या गोष्टी बरोबर असतात, पण निर्णय घेण्याच्या वेळी राज ठाकरेंच्या मात्र ते निर्णय नेहमी त्यांच्या तत्वांशी आणि विचाराशी अनुरूप असतीलच असं सांगताच येत नाही आणि ते नसतात असं कालच्या भाषणावरून दिसून येतं. ते कसं हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज ठाकरे यांनी एक एक मुद्दा काय मांडला, अप्रतिम मांडला कालच्या भाषणामध्ये, फार आवडलं. कारण मी आज या घडीला महाराष्ट्रामध्ये एकमेव तळमळ असलेला, तत्व अनुरूप विचारांची स्पष्टता असलेला आणि खरंच कोणालाही न जुमानता जे आपलं जे खरं आहे ते बोलणारा एकमेव नेता जर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असेल तर तो राज ठाकरे. ही गोष्ट मान्य करायला काही कमीपणा नाही वाटत. पण मग नेमकं घोडं पेंड कुठं खातंय, काय कुठं पाणी मुरतंय, नेमकं काय होतंय की अपेक्षित फळ पदरात पडत नाही. काल पहिला मुद्दा राज ठाकरे यांनी भाषणाला उभे राहिले आणि पहिला मुद्दा घेतला, तो मुद्दा म्हणजे भाजपानं इलेक्ट्रॉनिक मशीन मॅनेज करून मतदान घेतलंय आणि विजयी झालेत. अप्रत्यक्षरित्या त्यांच्या बोलण्याचा म्हणजे त्यांनी काय म्हणाले, ते म्हणाले जे मतदान दिसलं मनसेला आलं पण दिसलं नाही त्याच्याबद्दलही आभार. म्हणजे त्यांनी मतदानाची भाजपा चोरी करतो आहे, म्हणजे भाजपा चोर आहे हा मुद्दा त्यांनी अगदी प्रभावीपणे विश्लेषण केलं त्या मुद्द्याचं. दुसरा मुद्दा त्यांनी घेतला तो भाजपा हा विश्वासघातकी आहे. म्हणजे बघा तो फसवतोय. म्हणजे लाडकी बहीण मी सांगत होतो की हे फसवणार आहेत तुम्हाला, तुम्ही नका भाळू असल्या मुद्द्यावर. शेतकऱ्यांच्या आत्महत्या घडतायत, शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ म्हणाले पण हे सगळं हे देणार नव्हते, म्हणजे हे विश्वासघातकी आहेत हे मी पहिल्यापासून ओरडून सांगतोय. म्हणजे भाजपा विश्वासघातकी कसा आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट करून सांगितलं. त्यांनी भाजपा हा धूर्त कसा आहे हे सुद्धा सांगितलं. अरे तुम्हाला त्यांनी धर्माच्या नावाखाली औरंगजेब थडग्यातून जागा केला, तुमचं सगळं लक्ष त्या औरंगजेबाकडे गेलं, त्या थडग्याकडे गेलं आणि यांनी तुमचं लक्ष तिकडे गेलं यांनी. आणि मुंबईचा विमानतळ असेल, पालघरचा विमानतळ असेल, मुंबईचं हे ते नवी मुंबईचं विमानतळ असेल, म्हणजे त्याच्या आड यांनी अडाणीला जमीन देऊन टाकल्या. म्हणजे त्या अडाणी तुमच्यापेक्षा तो अडाणी शहाणा निघाला. म्हणजे भाजपा कशा पद्धतीने कावेबाजपणा करतं, धूर्तपणा करतंय ते सुद्धा सांगितलं. भाजपा हे अधर्मी आहे. ते अधर्मी म्हणजे कसं की तेहतीस हजार कोटी खर्च होऊन बी ते गंगेचं गटार करून टाकलं या लोकांनी. जर साठ पा साठ कोटीच्या वर जर लोक त्या कुंभमेळ्यामध्ये गेले असतील आणि त्यांनी जर पाच लाख व्ही I P द्या सोडून, जर त्यांनी सरासरी दोनशे ग्राम जरी त्यांनी चिंची भिंत खो खो खेळताना तिथं नदीच्या काठावर बांधली असती, एवढं घाण ते गंगा झाली असती. म्हणजे त्यांनी कुंभमेळ्यावर टीका नव्हती केली, ती रास्त आहे ती गंगा नदीचं प्रदूषण अधर्मी म्हणजे धर्माच्या नावाखाली अधर्म कसा माजवला जातो, म्हणजे ह्या धर्माच्या नावावर ढोंग करणाऱ्याचं ढोंग उघडं पाडलं राज ठाकरेंनी. म्हणजे ही भाजपा ही अधर्मी आहे, तिला धर्म कळत नाही. आणि हे हिंदुत्वाचं वारं शिरलेले राज ठाकरेंनी धर्मावर टीका केली, अध्यात्मावरची टीका केली, गंगेवर टीका केली, अह त्या पाण्यावर केली, त्या त्यांच्या त्या निर्णयावर केली की गंगा नदी त्या प्रदूषण मंडळ जे सांगताय त्या त्यानुसार त्यांनी ते बोलले, गंगा नदीचं जल शुद्ध नाही, देशातील एकही नदी पाणी पिण्यायोग्य राहिलेली नाही, हे ते बोलले. आणि ते पुढे ते त्यांनी काय बोललेत, पुढे ते म्हणतायत की हे मूर्खपण आहे भाजपा.
भाजपा हा मूर्ख आहे. एकीकडे भिंती रंगून सांगतो वृक्षतोड करू नका, जंगल तोड करणं चांगलं नाही, वृक्ष लावा, वृक्ष जगवा म्हणतो, आणि दुसरीकडे हा दहन कर्मासाठी जो माणूस मेला तर धर्माच्या नावाखाली ही लोक काय करतात, लाकडं जाळतात आणि त्या लाकडावर मग काय त्या आगडीमध्ये जर त्या इलेक्ट ह्याच्या लाईटच्या मशीनमध्ये घातलं तर काय वेगळं होणार आहे का? काय मध्ये कुठं तो थांबणार आहे आणि धर्मानुसार जाणार नाही. म्हणजे ही लोक मूर्खपणे त्यांना दिशा पण देता येत नाही. म्हणजे ज्यांना धर्माच्या नावाखाली हा मूर्खपणा करतायत, वृक्ष लावा वृक्ष जागवा, आणि ते पेटवतायत, नद्यामध्ये टाकून देतायत, प्रेत सोडतायत, ते कोण महाराज मेला तोही टाकून दिला. आणि हे सरकार केवळ मूर्खच नाही तर हे सरकार निष्ठुर पण आहे, क्रूर पण आहे. म्हणजे रोज शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्यात आणि त्या आत्महत्या होत असताना हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, शेतकऱ्यांसाठी त्या योजना आणत नाही. म्हणजे हे सरकार चोर आहे, विश्वासघातकी आहे, धूर्त आहे, अधर्मी आहे, मूर्ख आहे. म्हणजे राज ठाकरे यांनी हे सरकार अगदी जातीयवादाला खतपाणी घालणारं सुद्धा आहे. म्हणजे वंजाऱ्यांनी मराठा मारला, हे जे काही गोष्टी आहेत, वंजाऱ्यांनी मराठा मारला नाही, तो तिथं आला कसा, हा मुद्दाच होऊ शकत नाही. कारण त्या संतोष देशमुखच्या जागेवर कुणीही असता तर त्याची हीच अवस्था झाली असती. म्हणजे अगदी अफजल खानाचा जसा वकील ब्राह्मण होता तसा शिवाजी महाराजांचा सुद्धा ब्राह्मण होता. म्हणजे जातीयवाद सुद्धा हा हे सरकार अगदी जाणीवपूर्वक मुद्दे पुढे करत आहे. म्हणजे भाजपला सगळे मुद्दे सूदपणे भाजपाचं सगळे वावाडे काढून झाले हे. आणि शेवटी जाता जाता निर्णय घेण्याची वेळ आली की आता निर्णय काय घेणार. राज ठाकरेंचं भाषण अगदी मुद्देसूद झालं. यामध्ये हा विशेष म्हणजे या भाषणामध्ये कोणत्याही विरोधी पक्षावर या भाषणात कोणतंही नाव आलं नाही, टीका आली नाही. ही एक चांगली गोष्ट होती का? चांगली झाली ती गोष्ट. कारण ते नेहमी जातीवाद म्हणले की शरद पवारांचं नाव घेतात, उद्धव ठाकरेंचं टीका, उद्धव ठाकरेंवर टीका असते, काँग्रेसवर टीका असते, सगळ्यांवर. आता त्यांनी विरोधी पक्षातल्या कोणावरच टीका केली नाही, त्यांनी केवळ सरकार म्हणून भाजपवर टीका केली आणि ती टीका करून आता निर्णय घेण्याची वेळ आली. तर त्यावेळी ते काय म्हणतात की हे राज्य एका सुसंस्कृत हातामध्ये, फडणवीस तुमच्यावर विश्वास आहे आमचा आणि ते राज्य तुम्ही सांभाळणार असाल, पण आमच्या पद्धतीने तर आमचं तुम्हाला समर्थन आहे. गेलं घोडं पाण्यात. <laughs> म्हणजे इतकं जोडून काढलं आणि फडणवीस तुम्हाला आमचं समर्थन आहे एका वाक्यामध्ये. म्हणजे हे कसं झालं माहितीये का, हे म्हणजे की मुलगा फार सुसंस्कृत आहे हो, मुलगा फार सुसंस्कृत आहे, पण त्याचा बाप चोर आहे, विश्वासघातकी, मूर्ख आहे, अज्ञानी आहे आणि तो क्रूर पण आहे. पण मुलगा मात्र हे राज्य ते जे काही मुलगा आहे ना तो सुसंस्कृत आहे, त्याच्या हाती महाराष्ट्र धुरा जरा चांगली राहील. हे म्हणजे राज ठाकरे गोंधळलेले आहेत का? आणि ऐनवेळी ते तत्व अनुरूप विचारांची स्पष्टता दाखवतात, तत्व चांगली दाखवतात, ती तळमळ दाखवतात, परंतु निर्णय घेताना मात्र नेहमी गोंधळलेला निर्णय घेतात आणि तो अनुरूप वाटत नाही. तो जर खरोखर तुम्हाला अनुरूप वाटत असेल तर कमेंट करून जरूर सांगा, आणि जो नसेल तर राज ठाकरेंसारखा नेता चुकू नये. राज ठाकरे हे आपलं वैभव ठरू शकतं, महाराष्ट्राची ॲसेट आहे, संपत्ती आहे. फक्त निर्णय जर चुकीचा झाला नाही तर राज ठाकरे सारखा नेता आजघडीला महाराष्ट्रात तरी नाही. आणि महाराष्ट्र राज ठाकरे यांच्याकडं फार आशेनं बघतो, परंतु देवेंद्र फडणवीसला सुसंस्कृत ठरवून राज ठाकरे साहेब तुम्ही भाजपा चुकीची आहे हे ठरवू शकत नाही आहात. भाजपाच्या चुकीच्या मुशीतच चुकीचं नेतृत्व काम करतंय पुढे, म्हणजे भाजपाच्या तत्वानुसारच काम करतंय हे मान्य करा. मित्र हो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.